बरोबर बोलते ती.
Told you.
Hold. Anika, थोडा लेफ्ट है ना. हाँ, रेडी.
Roll roll
Rolling sir.
action.
बरोबर बोलते ती.
Told you.
शहाणी मुलगी. अनिका बेटा, तुला ना फक्त एकच गोष्ट कळत नाही, म्हणजे कुठली चाल कधी आणि कशी खेळावी हे कळत. म्हणून आता बघा, वाघाच्याच शिकारीचं. वाघ आपली शिकार आहे ना अशी हेरून ठेवतो आणि जेव्हा ते सावज त्याच्या नजरेच्या टप्प्यात येतं तेव्हा तो त्याच्यावर अशी झडप घालतो.
ग्रॅनी आजी, टीव्ही ना मला तू पण कधी कधी गॉन केस वाटतेस. मग काय आता मी काही डिस्कवरी बघत बसू?
ये घाई घाई बघ, इकडे तिकडे कोणी नाहीये ना? फोन लाव. बघ, रिंग वाजते वाजते, पटकन बोल, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. म्युझिकल मॉन्टाज सांगत राहा, बोलत राहा, बोलत राहा, मागे इकडे तिकडे बघ. ही अनिका शॉक झाली, तुझं सांगून झालं काय? शिशी त्या गावच्याच सोबत आहे. हो, म्हणजे आता ते तेल आणून मालिश करून आजीसारखं माझ्या ग्रँडपांना पण तिच्या टीम मध्ये घेऊन बघते. ओके, येऊ दे, बघतेच मी त्याला. ठेवला फोन, निघून जा घाई घाई.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.